नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एकडमध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बटन दाबले, नमोचा सातवा हप्ता जमा. पाहूयात संपूर्ण बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातव्या हप्त्यापोटी 93 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. या योजनेसाठी तब्बल 2100 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व DBT संलग्न बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. हो, अतिशय आनंदाची बातमी ही शेतकऱ्यांसाठी आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल बटन दाबून नमोचा सातवा हप्ता वितरित केला. मात्र काही शेतकऱ्यांना तो जमा झाल्याने इतर शेतकरी अस्वस्थ आहेत. जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण आम्ही त्या संदर्भात देखील माहिती तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे अशाच माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की नमोचा सातवा हप्ता 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. आता ज्या शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता जमा झाला नाही त्यांनी आज आणि उद्या दुपारपर्यंत वाट पाहायची. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता पडला असेल तर नमोचा सातवा हप्ता तुम्हाला 100% पडणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.